हे चिकन फ्राय दोन ताटं, या ताटाला चपाती आहे. हे ताट आपले तयार झाले, आता पिकअप होतील. हे आता आपल्याकडं अजून एक ऑर्डर आली. आता चिकन आपल्याकडं नाही आहे, मटन नाही आहे, त्यामुळे त्यांना अंडा करी पाहिजे, पण मालवणी ग्रेव्ही हवी आहे त्याच्यामध्ये. ते आता आपण बनवतोय मालवणी अंडा करी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मार्केट वगैरे घेऊन आपण आता आलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि हॉटेल चालू केलेलं आहे. आता दुपारचं आज फक्त डिशमध्ये चालू ठेवणार आहे. संध्याकाळी आपण जेवण करणार पण एकदम लिमिटेड, कारण आज आहे एकादशी आणि एकादशी दिवशी थोडंसं ग्राहक कमी होतं या भागामध्ये. हे प्रत्येक वेळ एकादशीला मी सांगतोच. पहिल्या एकादशीला आपण हॉटेल बंद ठेवायचो, त्या दिवशी बिझनेस होत नाही म्हणून, पण आजकाल आपण एकादशीला पण बिझनेस चालू ठेवतो, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जसं की मी यूट्यूबचं चॅनल चालू केलं आहे तेव्हापासून मला एक गोष्ट लक्षात येते, आपले सबस्क्रायबर पण सांगतात, सातत्य नेहमी कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य हवं. सातत्य असेल तर यश हे हमखास येतं. आज तेच त्या दृष्टिकोनातून आता प्रयत्न चालू आहेत. एकादश असू दे, संकष्टी असू दे आणि काही असू दे, आपण हॉटेल हे चालूच ठेवायचं. आपलं जे गेट आहे हॉटेलचं ते कायम ओपन असायला पाहिजे ज्यावेळी जेवणाच्या वेळ असते त्यावेळेला. त्यामुळे आता हे पण चालू आहे आणि कंटिन्युअस आपले व्हिडिओ वगैरे अपलोड करणं हे पण चालू आहे. मला ॲक्च्युली खूप इच्छा आहे रील्स वगैरे टाकणं, शॉर्ट व्हिडिओज करणं, पण वेळ नाही भेटत. एडिटिंगला वेळ शक्यतो शूट करेन पण मी दिवसभराचे व्हिडिओज, पण ते एडिट करायला मला थोडा पण वेळ नसतो. आता हा आपला रेग्युलर vlog आहे तो पण एडिट करायला जास्ती वेळ मिळत नाही मला, त्यामुळे तो आणि त्यात शॉर्ट व्हिडिओ पॉसिबल होत नाही. काही दिवसापूर्वी मी चालू केलं होतं आपले जे हे व्हिडिओ आहे ते थोडे कट करून फेसबुकवरती पण अपलोड करावं, जेणेकरून फेसबुकवरती पण आपली फॅमिली स्ट्रॉंग बनेल. पण कधी करतो कधी नाही, कारण तिकडे पण वेळ भेटत नाही हे व्हिडिओ अपलोड करायला. त्यामुळे समजू शकताय थोडंसं बिझी शेड्यूल आहे आणि त्यामुळे एकंदरीत आपल्याला शॉर्ट व्हिडिओज वगैरे बनवता येत नाहीत, पण प्रयत्न नेहमीच असतात काही ना काहीतरी नवीन करण्याचे. आपला बिर्याणीला चांगला प्रतिसाद मिळतोय, ऑर्डर येत आहेत जात आहेत, बरेचसे लोक विचारत आहेत, हे महत्त्वाचं. आणि ज्या आपले काही सबस्क्रायबर आपले जे आहेत एक त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं होतं बिर्याणी चालू करा म्हणून. अशा यूट्यूब चॅनल काय चालू केलं आहे आपण यूट्यूब चॅनल, त्यावेळेपासून आपले जे सबस्क्रायबर आहेत, तुम्ही लोक आहेत ज्यांच्या बरेचशा वेळेला तुम्ही सजेशन देत आहेत आणि त्याचं कामी येतात मला ते. असं नाही की प्रत्येक सजेशनवर मी अंमल करतोय, म्हणजे अंमल करत नाही. प्रत्येक गोष्टीचा तुमच्या प्रत्येक सल्ल्याचा विचार हा केला जातोय आणि ती कधी अंमलात आणायची फक्त ही गोष्ट असते. बाकी भरपूर सजेशन असतात, पण एखादी असते त्याला फायनान्शियल थोडासा सपोर्ट लागतो, थोडंसं कॅपिटल आपल्याकडं स्ट्रॉंग पाहिजे असतं, त्या गोष्टी राहून जातात. पण जे आपल्या हातात आहेत आणि आत्ता सध्या करू शकतोय त्या गोष्टी मी नक्कीच तुमच्या सजेशननुसार करत असतो. मग तुम्ही आपल्याला बिर्याणी चालू करण्यासाठी सांगितलं, त्यानंतर मी बिर्याणीविषयी विचार केला आपण चालू करू शकतोय काय, आणि खरंच त्याचा एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स यायला लागला आहे ग्राहकांच्याकडून आपल्याकडे. कारण मुरगुड, केनवडे फाटा इकडे आसपास जवळपास कुठेही बिर्याणी हाऊस नाही आहे, त्याच्यामुळे आपण बिर्याणी हाऊस चालू केलं, त्याचा एक चांगला प्रतिसाद येतो आहे. हळूहळू वाढेल ही आणि आपल्याला बिर्याणीला आपलं रेग्युलर ग्राहकापेक्षा बिर्याणीसाठी आपल्याला जास्त ऑर्डरही येऊ पण शकतात. हे येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ न चुकता बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल, नवीन बघताय तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणखीन दिवसाचं जे रुटीन आहे आपलं जेवण वगैरे करणं यासाठी. वातावरण साफ आहे. आता हा कागल निढोरी रोड इथे मी उभा आहे, इथून वातावरण बघा छानपैकी मस्त उघडले. पण आजची पूर परिस्थिती सकाळी अशी होती की मुरगुड निढोरी रोड जो ओपन झाला होता त्याच्यावरती परत आणि एक फूट दीड फूट पाणी आलेलं आहे आणि पाणी वाढतंयच असं न्यूज आहेत. एवढं पाऊस वगैरे उतरलेला असून सुद्धा. तर मित्रांनो आपल्याला पहिली ऑर्डर आलेले दोन चिकन फ्राय. आता ही ताट आपण लावत आहोत. आज संध्याकाळ वाजल्यापासून म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून काहीतरी पाऊस परत आणि चालू झाला आहे, तो कंटिन्यू पाऊस चालूच आहे. नदी किनाऱ्यावरती पाणी थोडं थोडं यायला चालू झालं आहे. वीतभर पाणी काहीतरी आहे म्हणून आपले एक ग्राहक सांगत होते. आणि त्याच्यातून आता ज्यांना रोड माहिती आहे ते गाडी काढतायत, बाकी फोर व्हीलर वगैरे जे लहान आहेत त्या बंद केले तिथून यायला. उद्यापर्यंत शक्यता आहे की पूर्ण वाट बंद होऊ शकते. तर आपण ही ताटं पहिला काढूया. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे आहे एक चिकन फ्राय आणि एक चिकन मसाला. आता आपण ते बनवायला चालू केलं आहे. फ्राय पॅनमध्ये आहे चिकन आणि तिकडे ताटं पण लावायला चालू केले आहेत. हे आपली चिकन मसाला आणि चिकन फ्रायची ताटं तयार झाले, ती पिकअप होते. या ताटाला तवा पराठा आहे. नेक्स्ट ऑर्डर आलेले दोन चिकन फ्राय ताटं तयार झाले, तर रोटी लावल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. हे चिकन फ्राय दोन ताटं, या ताटाला चपाती आहे. हे ताटं आपले तयार झाले, त्याला पिकअप होतील. आणि याच्यानंतर तीन चिकन मसाला आहे, त्या ताटाला रोटी आहे. हे नेक्स्ट ऑर्डर आलेला आपल्याकडं दोन चिकन फ्राय. हे आता आपल्याकडं लास्ट ऑर्डर आहे, कारण आपल्याकडं दोन चिकनचे ताट आहेत.
ही आता आपल्याकडं अजून एक ऑर्डर आली. आता चिकन आपल्याकडं नाही आहे, मटन आहे, त्यामुळे त्यांना अंडाकरी पाहिजे, पण मालवणी ग्रेव्ही हवी आहे त्याच्यामध्ये. ते आता आपण बनवतोय मालवणी अंडाकरी. आज एकादस होती तरीसुद्धा ग्राहक बऱ्यापैकी झाले. आता रात्रीचे अकरा वाजून एकतीस मिनटं झालेत. आज लवकरच क्लोजिंग झाले कारण आपलं जेवण पूर्णपणे संपलेलं होतं. आपल्याला शेवटच्या दोन चिकन थाळी आणि त्याच्यानंतर एक जण आला होता मेंबर, जेवण पाहिजे होतं, पण आपल्याकडे चिकन अवेलेबल नव्हतं त्यांच्यासाठी. चिकन किंवा मटन या दोन्ही गोष्टीपैकी एक काहीतरी द्या म्हणत होते, पण आपल्याकडे दोन्ही पण अवेलेबल नव्हतं. मग शेवटी त्यांना अंडाकरी ऑप्शन दिला होता, ते त्यांनी मालवणी स्टाईलमध्ये अंडाकरी मागवली, ते त्यांना दिली. बाकी आता क्लोजिंग वगैरे झालेली आहे, बाहेरचं थोडंसं सेटअपचं काम आहे, ते झाल्यानंतर निघणार घरी. आज संध्याकाळपासून पावसानं परत सुरुवात केली बऱ्यापैकी, म्हणजे रिमझिम चालूच आहे, पाऊस थांबलेला नाही. आणि राधानगरी या भागामध्ये जास्त पाऊस होता कालपासून, त्यामुळे तिकडचे आज सकाळी सगळेच दरवाजे ओपन झाले होते. त्याच्यानंतरची न्यूज होती की दोन दरवाजे परत बंद झालेत. आता सध्याची पूर परिस्थिती म्हणाला तर जिथं पाणी ओसरत होतं तिथं परत आणि पाणी वाढायला चालू झालं. नदी किनारा जो हा रस्ता आहे तो स्वतः संध्याकाळी तिकडून आपले एक ग्राहक आले होते जेवायला, ते सांगत होते की आत्ता आत्ता रस्त्यावरती पाणी यायला सुरुवात झाली आहे, पण पाणी तिकडे जर वरती राधानगरी वगैरे या भागामध्ये पाऊस नाही कमी आला तर उद्या ही वाट बंद होऊ शकते. मुरगुडची वाट ऑलरेडी बंद झालेली आहे आणि आता इकडे मानगे, मळगे आमचं गाव आणि कुर्णी या तीन वाटा बंदच आहेत एक दहा बारा दिवस झालं. आणि त्यानंतर आता ही इकडची बस्तवडीची जी परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितलात की तिकडची वाट बंद झाली होती, ती ओपन झाली होती ज्यावेळी पाणी ओसरत होतं, कारण ते मोठं धरण आहे, ते लगेच गाडी वगैरे जाण्यासाठी मार्ग खुला झाला होता आणि आज परत तो बंद झालेला आहे. बाकी बिझनेस रिलेटेड तुम्हाला सांगायचं झालं तर ग्राहक झाल्यास एकादस होते, अनएक्सपेक्टेड ग्राहक होते, एवढे ग्राहक मला अपेक्षित नव्हते आज, तरीसुद्धा झाले. शाकाहारी वगैरे पण जेवण गेलेलं आहे आज बऱ्यापैकी, डिशमध्ये पण गेलेलं होतंच. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.